अकोला शहरात भीषण अपघात घडला आहे. मॉर्निंग वॉक करत असलेल्या महिलेला भरधाव ट्रॅक्टरने चिरडले. हिंगणा रोडवरील या घटनेत प्रतिभा किरडे यांचा मृत्यू झाला असून अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अकोल्यातील हिंगणा रोडवर भीषण अपघात झाला असून भरधाव वेगाने जाणारा ट्रॅक्टर रस्त्यावर पलटून मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलेच्या अंगावर कोसळला. या दुर्दैवी घटनेत प्रतिभा किरडे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदतीचा प्रयत्न केला, मात्र ट्रॅक्टरच्या वजनाखाली आल्यामुळे प्रतिभा किरडे यांचा मृत्यू झाला होता. मृतक महिला अकोला जिल्हा रुग्णालयात नर्स म्हणून कार्यरत होती. सकाळच्या वेळेस मॉर्निंग वॉक करून घरी परतत असताना ही दुर्घटना घडली. अपघातग्रस्त ट्रॅक्टर तुरीने भरलेला होता आणि तो भरधाव वेगाने जात असल्याची माहिती समोर आली आहे. ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटल्याने वाहन उलटले आणि प्रतिभा किरडे यांच्या अंगावर पडले. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. हिंगणा रोडवरील वाहतुकीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या ठिकाणी वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिक नागरिक प्रशासनाकडे उपाययोजनांची मागणी करत आहेत. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला असून ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.